जग बदलणारा बाप माणूस लेखक जगदीश ओहळ आईविनाचं पोरकेपण ते कोठ्यवधी लेकरांची बाल आई बालवयातच आईचं छत्र हरपल्याने भिवा आईच्या मायेला पारखा झाला होता आईच्या मायेविना मार्गदर्शनाविना उभा राहणारा भिवा डॉक्टर भीमराव आंबेडकर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास पूर्ण करतात आणि संपूर्ण देशातील कोठ्यावधी दिनदलित अस्पृश्यांचे आईबाप होतात ही साधी गोष्ट नाही या पृथ्वी तलावर जन्माला येणाऱ्या कोणत्याही सजीवाच्या आयुष्यात त्याच्या आईचे महत्त्व हे अनन्यसाधारण अतुलनीय असते त्यात मानवी जीवनात तर आईचे महत्व हे, हे वर्णालापलीकडेच आहे आपल्या बाळाला वाढवणे घडवणे त्याच्या भविष्याची तरतूद करणे भविष्याच्या दृष्टीने आपल्या बाळाला बालपणापासूनच धडे देणे व वा त्याची वाढ होत असताना त्याच्यामध्ये गुणांची प्रेरणा करणे त्यास आयुष्याचे ध्येय ठरवून देणे आणि त्याची पावलं ज्या दिशेने जात असतील त्या क्षेत्रांमध्ये तो पारंगत होत असेल त्या क्षेत्रात त्याने अधिक पुढे जावे यासाठी आई व वडील धडपडत असतात त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला विसरून झिजत असतात त्यामुळे माणसाच्या आयुष्यात आई वडिलांचे छत्र खूपच महत्त्वाचे आहे एखाद्या बाळाचे मातृछत्र जर बालवयातच हरपले तर सर्वजण त्या बाळाकडे सहानुभूतीने पाहत असतात कारण आईच्या प्रेमाविना पोरकं झालेले ते बाळ म्हणजे आयुष्यात प्रेमाचा आभाळ फाटलेला जीव असतो त्यामुळे या बाळाला आईविना वाढत असताना घडत असताना जग पाहत असताना बाप जरी सोबत असला तरी आईच्या मायेच्या कुशीला मात्र त्यास पोरकं व्हावं लागतं आईविनाच्या पोरकेपणाने हे जग पाहावं लागतं आणि त्याला स्वतःच्या पायावर स्वतःच उभं राहावं लागतं आई असली की आईचं बोट धरता येतं पण आई, आई लवकर गेली तर तो, तो आधाराच हात हरवतो त्या लेकराला स्वतःच स्वतःची आई व्हावं लागतं अगदी अशाच प्रकारे आई विनाचं पोरकेपण भीमाबाई व रामजी सकपाळ यांच्या चौदाव्या लेकराच्या वाट्याला आलं होतं चिमुकला भीमा जेमतेम सहा वर्षाचा असताना वीस डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी आईचं छत्र हरवलं भिवा आईच्या मायेविना पोरका झाला वडील रामजी हे फलटणीत सुभेदार पदावर असल्याने कामानिमित्त घराबाहेरच त्यांचा बराच वेळ जायचा घरात भिवाच्या मोठ्या बहिणी होत्या पण आई म्हणजे आई असते आणि आईच्या प्रेमाची जागा दुसऱ्या कोणालाच भरून काढता येत नाही चिमुकला भिवा आईच्या प्रेमाला पारखा झाला होता रामजी सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई म्हणजेच भिवाची आत्या ही या लेकरांना आईची माया देण्याचा प्रयत्न करत होती पण दुःखदायक गोष्ट म्हणजे भिवाची ही आत्या शारीरिक व्याधीने ग्रासलेली होती आधार द्यायला आलेली ही आत्या दिव्यांग होती ती आधाराशिवाय चालू शकत नव्हती तरीही ती या लेकरांना आईची माया देत स्वयंपाक करून त्यांच्या मुखात दोन घास घालण्याचा कसोशीने प्रयत्न करायची वयाच्या अवघ्या साडेपाच वर्षापासून अशा प्रकारे भिवा या आईला प्रेमाविना वाढत होता जगाच्या कोलाहलात घडत होता मात्र परिस्थितीने पोळत वाढणारा भिवा अधिकच खंबीर व समजदार होत चालला होता भिवाची देखरेख आत्याच्या निगराणीखाली आणि रामजी बाबांच्या शिस्तीत होत होती भिवा आईविना वाढला पण बिघडला नाही तर घडला एखाद्या आईने हट्ट असाने मूल घडवावं त्यापेक्षाही महान पद्धतीने भिवा घडला एखाद्या आई वडिलांनी ठरवलं तरी आपलं मूल त्यांना जसं घडवता येणार नाही तसा आई विनाच्या परकेपणातही भिवा घडला कारण त्याला समज मोठी आली होती ती परिस्थितीनेच यात आजच्या काळात आजच्या पिढीने विशेष करून प्रत्येक आईने बापाने मुलाने आवर्जून लक्षात घेण्याची बाब आहे आज आपण मूळ बाळ जन्माला येण्यापासूनच त्याच्यावर गर्भसंस्काराच्या नावाने संस्कार करण्याचा व रुझवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाळ त्याप्रमाणे घडेल वाढेल अशी अपेक्षा आपण ठेवत असतो म्हणजेच आज आईबाप आपले मूल जन्माला येण्याच्या आधीपासूनच त्याच्या भविष्याची त्याच्या कर्तृत्वाची कर्तव्याची त्याच्या करिअरची त्याच्या समाजातील वाटचालीची काळजी करत असतो तशी त्याची वाटचाल व्हावी यासाठी अहोरात्र झटत असतात आणि त्याला तसं वातावरण देण्याचा प्रयत्न करत असतात पण ज्या भिवाची आई तो साडेपाच वर्षाचा असतानाच गेली होती तो भिवा मात्र आपल्या आयुष्याच्या वाटेवर अशा प्रकारे चालत राहिला की जगाने विचारावं अरे या मुलाला कोणत्या मातेने घडवलं कोण आहे ती आदर्श माता कोण आहे तो पिता ज्याने त्याला शिस्त लावली कोण आहे ते माता पिता ज्यांच्या पोटी हे कर्तृत्वमान बाळ जन्माला आले मुलाला जन्म देताना त्याला वाढवताना कोणत्याही आईवडिलांनी अपेक्षा काय असते तर आपल्या मुलाने त्याच्या आयुष्यात अतिउच्च स्थानावर जावा त्याने आपल्या नावाचा उद्धार करावा तो त्याच्या आयुष्यात यशस्वी व्हावा त्याचं नाव जगात सर्वत्र आदराने घेतलं जावं या सर्व गोष्टी भीमाने पुढे आपल्या आयुष्यात साध्या के साध्य केला पण तो पुढे जात असताना त्याला सावरायला त्याच्या आईचा हात नव्हता आणि तो यशस्वी झाल्यानंतर घरी आला तर कौतुकाने मायेने डोक्यावरून फिरत गालावर तो आईचा हात नव्हता तरीही भिवा नाही आपल्यासाठी बाप नजरेसमोर होता घर छोट होत त्या घरात भिवाला रात्री अभ्यास करता यावा म्हणून रात्र रात्र जागून बसून काढणारा त्यागी पिता भिवा विसरू शकत नव्हता आजच्या पिढीने यातून हे लक्षात घ्यायचं की आई विना चिमुकल्या बिवाची सुरू झालेली ही वाटचाल जगाला डोळे विस्वारून बघायला लावणारी आहे पण आज जगाच्या पाठीवरचा विचार केला आणि जागतिक निरीक्षणे नोंदवली तर लक्षात येईल की जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महामानव आहेत की जगातील सर्वात मोठी लोकसंख्या स्त्री पुरुष मुले मुली वृद्ध सारे मिळून त्यांना आपली आई आणि बापही संबोधतात हे काय आहे असे का होते कोणत्या उद्देशाने हे लोक त्यांना आपले आई आणि बाप म्हणतात या गोष्टींचा जर विचार केला तर लक्षात येईल की आई विना वाढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कर्तृत्वाने अखंड भारतातील आणि जगातील कोठ्यावधी शोषितांचे मुक्तिदाते झाले भारतातील सर्व स्त्रियांचे उद्धारकर्ते झाले भारतातील कोठ्यावधी जनतेच्या आयुष्यात त्यांनी अमूलाग्र बदल घडवून आणले गुलाम म्हणून जगणाऱ्या अस्पृश्यांना पिढ्यानपिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्यांच्या आयुष्याला संरक्षण दिले संधीसाठी घटनेतून आरक्षण दिले कालचे गुलाम आज राज्यकर्ते झाले काल ज्यांच्या जगण्या जगण्यालाही अर्थ नव्हता आज त्यांचे आयुष्य सोन्याचे झाले मात्र ते आयुष्य सोन्याचे करण्यासाठी बाबासाहेबांनी अपार त्याग केला मूल तर बाबासाहेब जन्माला येण्याआधीही हजारो लोकांच्या संख्येने जन्माला येत होतीच एक आई लेकराला जन्म देते पण त्याच लेकराला उज्ज्वल भविष्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं ते या सर्व वंचित शोषित दिनदलित भारतीयांची आई झाले तर त्यांना हक्क अधिकार देणारे त्यांना बलशाही करणारे पिता म्हणूनही काही भारतीय त्यांच्याकडे पाहतात व त्यांचा तसा उल्लेख करताना दिसतात माझ्या मित्रांनो आपण यातून आवर्जून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आईविना वाढलेले बाबासाहेब कोठ्यावधी भारतीयांचे आई झाले भारती हे सुख आणि हे भाग्य भारताच्या आणि जगाच्या इतिहासात स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेले एकमेव व्यक्ती म्हणजे महामानव माणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत आजच्या युगात एखादं मूल जेव्हा आई वडिलांविना वाढत असतं तेव्हा जग त्यास पोरकं किंवा अनाथ असं संबोधते परंतु आज या भारत देशातच नव्हे तर जगातील जे कोणी स्वतःला अनाथ पोरके असाय अस्पृश्य दलित शोषित पीडित वंचित समाजात अशा प्रत्येकाच्या मागे त्याची आई आणि बाप म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारा विचार त्यांचा हक्क अधिकार व लढण्याला बळ देण्याची आत्मशक्ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत हे कोणत्याही परिस्थितीत कोणीही विसरू नये